सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
तिरंगा यात्रेवरून एकनाथ शिंदेंवर संजय राऊतांनी बोचरी टीका केली आहे, पाहूयात.
नाही, हेच डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं सांगतायत की त्यांच्यामुळं भारत पाकिस्तान युद्ध थांबलं.
काल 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 सौदी अरेबियाला सुद्धा आले, तिथेच सांगितलं, पण त्याला उत्तर नाही अजून मोदींचं.
पाचवी वेळ आहे ज्यात ट्रम्प असं म्हणतायत. हम्म तिथेही सांगितलं.
एरवी मोदी आग हिंदुस्तान के तरफ आग उठे, क्या आग उठाने वाले को छोड़ेंगे नहीं. और डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्याचे, मोदीचे नाही देशाच्या प्रधानमंत्र्याचे, भारताच्या. आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही, एवढी फाटली. सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून. डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधानपदी आपण राहू नका. मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शहा या दोघांनी देशावर मेहरबानी करा.
नाही, शिंदेची शिवसेनेने सुद्धा काल तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली. त्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे भाजपची जी होती त्याला महायुतीची रॅली म्हटलं गेलं, पण अजित पवार या तिरंगा रॅलीतनं थोडीशी बाहेर.
बघा बघा मी वारंवार सांगतो, एकनाथ शिंदेने सुद्धा डोनाल्ड यात्रा करा. हे कशा करता काढतात? त्यांना कळतं का युद्ध आणि युद्धबंदी आणि शस्त्रसंधी काय असते यातला फरक कळतो का? एका पक्ष फोडण्या एवढं किंवा आमदार खासदार विकत घेण्या इतकं सोपं आहे का? आमदार खासदार विकत घेऊन सरकार बनवणं हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाही हो. शस्त्रसंधीला तुम्ही विजय मानता, ही तुमचा अक्कल. युद्धविराम केला डोनाल्ड ट्रम्पने तुमचा, तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली आणि गप्प बसा म्हटले मोदीला, आणि तुम्ही मोदीचे सैन्य वेशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करता, लाज वाटत नाही तुम्हाला? तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसानघात केला. जे सैन्य तयारीत होतं लाहोर, कराची, रावळपिंडी, इस्लामाबादला धडक मारायला, तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय. आता टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा, मी येतोय बघायला जागा. फेमिना काय नाही त्यांचा, तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा, डोनाल्ड ट्रम्प, आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा. आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा चार जून आलाय जवळ, त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा, ही तुमची लायकी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.